25 या संख्येच्या एकूण अवयवांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तुम्हाला आता <clears throat> एकूण अवयव कसे काढायचे आणि मूळ अवयव कसे काढायचे हे दोन्ही पण शिकवलेलं आहे. तर आपण <clears throat> 25चे एकूण अवयव बघूया. 25चे एकूण अवयव, एकूण अवयव. हां, एकूण अवयव काढत असताना सुरुवातीचा अवयव 1 आहे, त्यानंतर 5ला कशाने भाग जातो? 5ने जातो आणि त्यानंतर 25ने जातो. हां, मग हे एकूण अवयव 3 झाले. आता मूळ अवयव पाडूया. मूळ अवयव 25, हे बघा ह्याला 5नेच भाग जातो, 5 5 25 आणि 5 1 5. तर मूळ अवयव 2 आहेत आणि एकूण अवयव 3 आहेत. तर एकूण अवयव कितीने जास्त आहेत?
उत्तर आहे 1.
1ने जास्त आहे, बरोबर आहे का? म्हणून याचं उत्तर 1 आहे. आता पुढचं गणित बघूया. 30 या संख्येच्या एकूण अवयवांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवाच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? एकूण अवयव म्हणजे ज्या ज्या संख्येने भाग जातो 30ला त्या सगळ्या संख्या लिहायच्या आहेत, म्हणजेच त्याचे विभाजक लिहायचे आहेत.
1,
1ने भाग जातो, 2च्या कसोटीनुसार 2ने भाग जातो, 3च्या कसोटीनुसार 3ने पण भाग जातो, 4ने जात नाही, 5, त्याच्यानंतर 6ने जातो, त्यानंतर
1, 3, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 10, 10, 10, 3, 10, 10, 3, 10, 15 आणि 30.
10, त्यानंतर 15 आणि 30. हां, आता मूळ अवयव काढूया आपण. 30चे मूळ अवयव बघा, बेक बे बे पंचे 10, परत 3ने भाग जातो,
3 5, 3 5 15,
3 5 15 आणि 5 1 5.
15, 5 1 5,
म्हणजे मूळ अवयव निघालेले 3 आणि एकूण अवयव निघालेले 8. 8मधून 3 गेले 5, म्हणून ह्याचं उत्तर येतं सी.
उरले 5.
18चे एकूण अवयव, त्यासाठी 18ला सुरुवातीला 1ने भाग जातो, 2च्या कसोटीनुसार 2ने पण भाग जातो, त्यानंतर 3ने सुद्धा भाग जातो, 4ने जात नाही, 5ने जात नाही, 6ने जातो, 7 नाही, 8 नाही, 9ने भाग जातो, त्यानंतर 18ने पण जातो. म्हणून हे सगळे 18चे विभाजक किंवा अवयव आहेत. 24चे अवयव 1 न जातो, 2 न जातो, 3 न जातो, 4ने पण जातो,
6, 6,
हां 6, त्याच्यानंतर 8 न जातो, आणखी 9 न नाही, 10 नाही, 11 नाही, 12ने जातो, 12,
8, 7 ने पण जातो की
हां 12 आणि
7 ने.
7, हां 7ने कसं जातो, 7 चौक 28 येते ना, 28ला जातो, 24ला नाही. आता बघा ह्याच्यातले साधारण अवयव आपल्याला काढायचे आहेत, त्याच्यामुळं साधारण अवयव काढण्यासाठी म्हणजे सामायिक अवयव बघा, 1 इथं आहे, इथं पण 1 आहे, त्यानंतर 2 आहे, 2 आहे, 3 आहे, 3 आहे, 6 आहे, 6 आहे, 9 नाही, खाली नाही 9 कुठंच, 18 पण खाली नाही, इथं 4 आहे पण वर 4 नाही, इथं 8 आहे पण वर 8 नाही, 12 आहे पण वर 12 नाही, 24 आहे पण वर 24 नाही. मग आता साधारण अवयव कुठले निघाले, 1, 2, 3 आणि 6, म्हणून ह्याचं पर्यायामध्ये उत्तर आहे डी, म्हणून ह्याचं उत्तर. 40 या संख्येच्या एकूण अवयवांची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीनं जास्त आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 40चे एकूण जेवढे अवयव आहेत किंवा विभाजक आहेत ते सगळे काढायचे आणि त्यानंतर मूळ अवयव काढायचे आणि हे दोन्हीतला फरक काढायचा, म्हणजे फरक म्हणजे वजाबाकी करायची. आता बघा 40ला 1ने भाग जातो, त्यानंतर 2ने सुद्धा भाग जातो, 4ने भाग जातो, त्यानंतर 5ने पण भाग जातो, आणखी कशानं जातो बघा, 8ने जातो,
10, 10,
त्यानंतर 10, 20 आणि
40.
40. तर आता 40चे मूळ अवयव पाडूया. हे बघा, बे दोन्ही 4, बे शून्य शून्य, बे एक बे, बे शून्य शून्य, बे पंचे 10 आणि शेवटी 5 1 5.
5 1 5.
आता बघा 1 2 3 4, मूळ अवयव किती झाले 4 आणि एकूण अवयव बघा 1 2 3 4 5 6 7 8.
सर माझं बरोबर आलं.
हां, तर
एक चुकलं, 20.
8 वजा 4, तर ह्याचं उत्तर आलेलं आहे 4, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक डी. समजलंय?
माझं बरोबर.
20 व 30 या संख्येचे साधारण अवयव आहेत. साधारण म्हणजे सामायिक अवयव काढायचे, त्यासाठी आपल्याला 20चे आणि 30चे सर्वच विभाजक किंवा अवयव काढायचे आहेत. तर 20ला 1ने भाग जातो, 2च्या कसोटीनुसार 2ने,
4,
हां, त्याच्यानंतर 4, 5नं पण भाग जातो, 10 आणि 20.
5, 20,
बघा, त्यानंतर 30ला 1ने जातो, 2ने पण जातो, 3ने भाग जातो, 5ने जातो, 6ने जातो, 10,
5, 10, 15,
15 आणि 30. तर ह्यातले आपल्याला साधारण म्हणजे सामायिक काढायचे.
30.
बघा, 1 आहे, 2 आहे, त्याच्यानंतर काय आहे 5 आणि इथं 10 आहे, 10 आहे. एवढे सामायिक अवयव आलेले आहेत. म्हणजे 1, 2, 5 आणि 10 हे 4 अवयव आहेत. 1, 2, 5, 10 हे कुठल्या पर्यायामध्ये? ए पर्यायामध्ये आहे, म्हणून ह्याचं उत्तर ए आहे. समजले सर्वांना?
हो सर.